कव्हर घालणे झाले अगदी सोपे. चला वॉटरप्रूफ कव्हर घालूया एकाच मिनिटात.
आता सर्व पालकांची लगबग सुरू आहे ती म्हणजे शाळा, शाळेतील साहित्य, मुलांचे वह्या, पुस्तके घेण्याची. तर आपण सर्वात सोपी पद्धत बघूया पुस्तकाला कव्हर घालण्याची. चला तर आपण आज सोप्या पद्धतीने आणि लगेच झटपट होणारा कव्हर घालण्याची पद्धत बघूयात. हे बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट होतो.
कव्हरच्या एका भागाला स्टिकर आहे, तो काढून पानाच्या मापानुसार आतल्या भागात प्रेस करा.
आणि हा कव्हर मुले स्वतःही आनंदाने पुस्तकाला घालू शकतात.
आणि आवश्यकता असेल तर स्टापलरही मारा. आणि झाला कव्हर तयार.
आणि दिसायलाही सुंदर आणि पावसातूनही त्याचे रक्षण केले जाते.